नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या बातमीपत्रात मी वैभवी जोशी आपलं स्वागत करते. ठळक बातम्या. राज्यात बारा जिल्हा परिषदा आणि एकशे पंचवीस पंचायत समित्यांसाठी निवडणूक कार्यक्रम जाहीर. महानगरपालिका निवडणुकीसाठीचा प्रचार थांबला, उद्या मतदान. आज सर्वत्र मकर संक्रांतीचा उत्साह, पतंगासाठी नायलॉन मांजा न वापरण्याचं पोलिसांचं आवाहन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचा बत्तीसावा नामविस्तार दिन आणि भारतीय खुल्या बॅडमिंटन स्पर्धेला दिल्लीत सुरुवात. आता सविस्तर बातम्या. बारा जिल्हा परिषदा तसंच एकशे पंचवीस पंचायत समित्यांचा निवडणूक कार्यक्रम काल जाहीर झाला. राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी काल मुंबईत वार्ताहर परिषदेत ही घोषणा केली. या निवडणुकीत येत्या पाच फेब्रुवारी रोजी मतदान होणार असून सात फेब्रुवारीला मतमोजणी होईल. मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, परभणी, धाराशिव आणि लातूरसह राज्यातल्या पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या बारा जिल्हा परिषदांच्या आणि या जिल्ह्यातल्या पंचायत समितींसाठी या निवडणुका होणार असल्याचं वाघमारे यांनी सांगितलं. या निवडणुकीचा सविस्तर कार्यक्रम जाहीर करताना ते म्हणाले,
नामनिर्देशन पत्र स्वीकारणे सोळा जानेवारी ते एकवीस जानेवारी. नामनिर्देशन पत्राची छाननी बावीस जानेवारी. उमेदवारी माघारीची अंतिम मुदत सत्तावीस जानेवारी दुपारी तीन वाजेपर्यंत. अंतिम उमेदवाराची यादी व निवडणूक चिन्ह वाटप सत्तावीस जानेवारी दुपारी साडेतीन नंतर. मतदानाचा दिनांक पाच फेब्रुवारी सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत. मतमोजणीचा दिनांक सात फेब्रुवारी.
नामनिर्देशन प्रक्रिया ऑफलाईन पद्धतीनं राबवली जाणार असून मतदान प्रक्रिया इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्रांवर घेतली जाणार आहे. मतदारांना जिल्हा परिषदेसाठी एक आणि पंचायत समितीसाठी एक अशी प्रत्येकी दोन मतं द्यायची आहेत. राज्यातल्या महानगरपालिका निवडणुकीसाठीचा प्रचार काल थांबला. एकोणतीस महापालिकांमधल्या आठशे त्र्याण्णव प्रभागांमधल्या दोन हजार आठशे एकोणसत्तर नगरसेवक पदांसाठी उद्या सकाळी साडेसात ते साडेपाच या वेळेत मतदान होणार आहे. दरम्यान काल प्रचाराचा अखेरचा दिवस असल्यानं सगळ्या राजकीय पक्षांनी प्रचारावर लक्ष केंद्रित केलं. विभागात छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, लातूर आणि नांदेड महापालिका क्षेत्रात सर्वच पक्षाच्या तसंच अपक्ष उमेदवारांनी आपल्या प्रचार यंत्रणा पणाला लावल्याचं दिसून आलं. छत्रपती संभाजीनगर इथं संवेदनशील तसंच अतिसंवेदनशील मतदान केंद्रांसह पाचशे सदोतीस मतदान केंद्रांमध्ये वेबकास्टिंग कॅमेरे बसवण्यात आले आहेत. या सर्व ठिकाणांवर स्मार्ट सिटी कार्यालयातून नजर ठेवण्यात येणार आहे. मतदान केंद्राधिकारी तसंच कर्मचाऱ्यांना आज साहित्य वाटप होऊन त्यांना केंद्रांवर रवाना केलं जाईल.
शहरात कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलिसांच्या वतीनं काल पथसंचलन करण्यात आलं. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस दल सतर्क असून नागरिकांनी निर्भयपणे मतदान करावं असं आवाहन छत्रपती संभाजीनगरचे पोलीस आयुक्त प्रवीण पवार यांनी केलं. परभणी इथं निवडणूक निरीक्षक रत्नदीप गायकवाड यांनी काल शहरातल्या मतदान केंद्रांना भेट देऊन सुविधांचा आढावा घेतला. तपासणी नाक्यांवर सुरू असलेल्या कामकाजाचाही त्यांनी माहिती घेऊन आवश्यक सूचना केल्या. खाद्यपदार्थ तसंच इतर वस्तूंचा पुरवठा करणाऱ्या ई कॉमर्स कंपन्यांनी दहा मिनिटात वस्तू पोहोचवण्याची सेवा बंद करण्यावर सहमती दर्शवली आहे. गिग वर्कर्स म्हणजे या सेवा कंपन्यांसाठी काम करणाऱ्या अस्थायी कर्मचाऱ्यांची सुरक्षा आणि कामासाठी योग्य वातावरणाची निर्मिती या उद्देशानं सरकारनं या कंपन्यांना टेन मिनिट्स डिलिव्हरी सेवा बंद करण्यासंदर्भात सूचना केली. ब्लिंकिट या कंपनीनं यावर तात्काळ अंमलबजावणी केल्याचं याबाबतच्या वृत्तात म्हटलं आहे. सूर्याचं उत्तरायण आणि शेतात कापणीला आलेल्या पिकांच्या आनंदाप्रित्यर्थ देशभरात सध्या उत्सव साजरा केला जात आहे. महाराष्ट्रात आज मकर संक्रांत सण साजरा होत आहे. आज तिळगुळाचं वाटप करून परस्परांना शुभेच्छा दिल्या जातात. पंजाब तसंच हरियाणात शेकोटी पेटवून गाणी गात पारंपरिक पदार्थांचा आस्वाद घेत लोहडीचा सण साजरा केला जातो. तर दक्षिण भारतात अंगणात मांडलेल्या चुलींवर पोंगल म्हणजे खीर शिजवून सूर्याला अर्पण केली जाते. गुजरातसह अनेक भागात पतंग उडवून उत्तरायण साजरं केलं जातं. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी सर्व देशवासियांना या सणांच्या शुभेच्छा दिल्या आहेत. देशाच्या समृद्ध कृषी परंपरांचे प्रतीक असलेले हे सण राष्ट्रीय एकात्मतेची भावना प्रतिबिंबित करतात असं राष्ट्रपतींनी म्हटलं आहे. दरम्यान पतंग उडवताना नायलॉन मांजा वापरू नये असं आवाहन छत्रपती संभाजीनगरचे पोलीस आयुक्त प्रवीण पवार यांनी केलं आहे. ते म्हणाले,
माझी सर्व नागरिकांना विनंती आहे की आपण नायलॉन मांजा कृपया वापरू नये. सण हा साजरा केला पाहिजे, पण आपल्या सणामुळे दुसरा कुणाला इजा होईल, दुःख होईल किंवा कुठल्या प्राण्यांना जखमा होतील असे वर्तणूक आपल्याकडे होऊ देऊ नये.
छत्रपती संभाजीनगर इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचा नामविस्तार दिन आज साजरा होत आहे. यानिमित्त विद्यापीठ परिसरात ज्येष्ठ कवी फ मु शिंदे यांच्या व्याख्यानासह विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. विद्यापीठाकडे जाणारे काही मार्ग आज सर्व प्रकारच्या वाहतुकीसाठी बंद असतील. नागरिकांनी पर्यायी मार्गाचा वापर करण्याचं आवाहन प्रशासनानं केलं आहे. या बातम्या आकाशवाणीच्या छत्रपती संभाजीनगर केंद्रावरून देत आहोत.
कामकाज बक्कळ असतय बाई, दिसभर डोक्यात कामाची घाई. अहो तारीख ठरली निवडणुकीची, मुळीच इसरून चालणार नाही. आता करून विचार पक्का, जाऊ मतदानाला.
मतदान गुरुवार दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस.
वेळ सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत.
करा मतदान, सांगतंय संविधान.
राज्य निवडणूक आयोग, महाराष्ट्र.
भटक्या प्राण्यांच्या संदर्भात गेल्या पाच वर्षात दिलेल्या मार्गदर्शन सूचनांची योग्य अंमलबजावणी झाली नसल्याबद्दल सर्वोच्च न्यायालयानं नाराजी व्यक्त केली आहे. काल या संदर्भात झालेल्या सुनावणीत न्यायालयानं भटक्या कुत्र्यांनी चावे घेतल्यास नुकसान भरपाईची जबाबदारी राज्य सरकारची असेल असं नमूद केलं. भटक्या कुत्र्यांना खाद्य देणारे लोक अशा प्रकरणांसाठी जबाबदार धरले जातील असंही न्यायालयानं म्हटलं आहे. गेल्या वर्षी जुलै महिन्यापासून न्यायालय या मुद्द्यावर स्वतः सुनावणी घेत आहे. बीड जिल्ह्यातल्या गेवराई तालुक्यातल्या रामपुरी इथल्या सहा वर्षाच्या मुलीवर झालेल्या लैंगिक अत्याचार प्रकरणी आरोपीला वीस वर्ष कारावासाची शिक्षा सुनावण्यात आली आहे. बीडच्या सत्र न्यायालयानं काल हा निकाल दिला. सुंदर तातेड असं या आरोपीचं नाव असून त्याला तुरुंगवासासह दहा हजार रुपये दंड ठोठावण्यात आला आहे. लातूर इथल्या जवाहर नवोदय विद्यालयातल्या अल्पवयीन विद्यार्थिनीच्या मृत्यू प्रकरणी दोन कर्मचाऱ्यांविरोधात अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंध अधिनियमाखाली गुन्हा नोंदवण्यात आला आहे. याशिवाय विद्यार्थिनीच्या कुटुंबियांना समाज कल्याण विभागाकडून चार लाख रुपये सहाय्य मंजूर करण्यात आल्याची माहिती जिल्हा प्रशासनानं दिली आहे. महिलांना रजोनिवृत्तीच्या काळात शास्त्रीय उपचार मिळावेत या उद्देशानं आरोग्य विभागामार्फत विशेष मेनोपॉज क्लिनिक सुरू करण्यात येत आहे. जिल्हा सरकारी रुग्णालयं, उपजिल्हा रुग्णालय, महापालिका रुग्णालयं तसंच निवडक ग्रामीण रुग्णालयांमध्ये आजपासून कार्यान्वित होणाऱ्या या केंद्रात दर बुधवारी याबाबत मार्गदर्शन करण्यात येणार आहे. केंद्र सरकारनं नुकतंच विकसित भारत जी रामजी विधेयक संमत केलं. यामुळे गावातली विकासाची कामं गावातल्या नागरिकांनाच मिळणार असून वाढीव कामाच्या दिवसांसाठी धाराशिव जिल्ह्यातल्या उपळे माकडाचे या गावचे लाभार्थी केशव चंद्रकांत गुरव यांनी शासनाचे आभार मानले. ते म्हणाले,
विकसित भारत जी रामजी या योजनेअंतर्गत गावामध्ये रोजगाराची हमी जी दिलेली आहे हे ग्रामसभेद्वारे आम्हाला कळालेलं आहे. त्यामुळं गावातील नळ दुरुस्ती असो, शाळेची पडझड असो किंवा वृक्षारोपण अशी त्याची कामं जी आहेत ते आम्हाला इथं ग्रामसभेद्वारे कळालेले आहेत. या नवीन योजनेमध्ये एकशे पंचवीस दिवस काम मिळणार आहे वर्षाचं आणि त्याच्यामध्ये जर काम नाहीच मिळालं तर त्याच्या भत्त्याची व्यवस्था सुद्धा त्यांनी केलेली आहे. त्याच्यामुळं मोदी शासन आणि महाराष्ट्र शासन यांचं मी आभार मानतो.
बीड जिल्हा विकास समन्वय आणि संनियंत्रण दिशा समितीची बैठक काल खासदार बजरंग सोनवणे यांच्या उपस्थितीत पार पडली. केंद्र शासनाच्या योजना जिल्ह्यात राबवताना सर्व यंत्रणांनी समन्वय राखणं आवश्यक असल्याचं ते यावेळी म्हणाले. छत्रपती संभाजीनगर इथं येत्या सोळा ते एकोणीस जानेवारी दरम्यान शारंगदेव महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. महात्मा गांधी अभिमत विद्यापीठातल्या महागामी संस्थेच्या प्रमुख पार्वती दत्ता यांनी काल पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. चारही दिवस कलाविष्कार, चर्चासत्र, शोधनिबंध सादरीकरण आणि कार्यशाळा अशा चार मुख्य टप्प्यात होणाऱ्या या महोत्सवात यंदा आळंदी इथले वारकरी परंपरेचे प्रतिनिधी अवधूत गांधी, ज्येष्ठ गायिका अश्विनी भिडे देशपांडे, पद्मश्री नर्तकी नटराज यांच्यासह पार्वती दत्ता यांचे शिष्यगण विविध कलांचं सादरीकरण करणार आहेत.
भारतीय खुल्या बॅडमिंटन स्पर्धेला कालपासून दिल्लीत प्रारंभ झाला. पुरुष एकेरीत लक्ष्य सेननं आयुष शेट्टीला तर दुहेरीत एम आर अर्जुन आणि हरिहरन जोडीनं मलेशियाच्या जोडीला पराभूत केलं. चिराग शेट्टी आणि सात्विक साईराज रँकीरेड्डी जोडीला पुढच्या फेरीत प्रवेश मिळाला. महिलांच्या गटात गायत्री गोपीचंद आणि त्रिशा जॉली जोडीनं थायलंडच्या जोडीचा पराभव करून पुढची फेरी गाठली. पी व्ही सिंधू, मालविका बनसोड तसंच किदांबी श्रीकांतसह अनेक खेळाडू आज कोर्टवर उतरणार असल्याचं याबाबतच्या वृत्तात म्हटलं आहे. शेवटी पुन्हा काही ठळक बातम्या. राज्यात बारा जिल्हा परिषदा आणि एकशे पंचवीस पंचायत समित्यांसाठी निवडणूक कार्यक्रम जाहीर. महानगरपालिका निवडणुकीसाठीचा प्रचार थांबला, उद्या मतदान. आणि आज सर्वत्र मकर संक्रांतीचा उत्साह, पतंगासाठी नायलॉन मांजा न वापरण्याचं पोलिसांचं आवाहन. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं उर्दू बातमीपत्र सकाळी नऊ वाजता. नमस्कार.